आज तर लयच कमी पैसे झाले झुमरे आपल्याला. काल तरी बरं झाले ते मस्त पाच पाचशे रुपये, त्याच्या आणीच्या दिवशी मस्त सात सातशे झाले ते. आपण आज तर अडीचशे अडीचशे झाले. पण आणि जण म्हटलं तीन तीनशे आणि तीनशे नाही आले. अरे दिवसेंदिवसात हे तुरीच्या शेंगाचे भाव उतरले आता. आता आपल्याला दुसरा काहीतरी पाहा लागते झुमर. हो झाला आता हे तुरीचे बंद मारा लागते. आता म्हटलं दुसरा काहीतरी पाहा लागते.
हो हो पाहू ना शिवलाल भाऊ, आता एक दीड हप्त्यात चना निघते, मग चना हात मारून घेऊ.
तोपर्यंत मग का खाली राहायचा का काही नाही करणे लागेल का बाबा?
हो मग आपलं हे चालू जाणार बा शिवलाल भाऊ तुरीच्या शेंगाचं काय करता, नसलेल्यापेक्षा असलेलं बरं. नाही पाचशे रुपये तर अडीचशे रुपये रोज पडून राहिला. काय म्हटलं शिवलाल भाऊ? हा हे चालू आपलं तुरीच्या शेंगाचं मग. हो
तसं करू मग आपलं हेच चालू होते तुरीच्या शेंगाचं. ते बरोबर आहे, नसलेल्यापेक्षा असलेलं बरं. दोनशे पडो की पाचशे पडो मग नाही.
बघा धक्क्याला भेटून राहिले शिवलाल भाऊ, असे कोणते कामं करायला लागून राहिले आपल्याला. का संध्याकाळी जाणार शेंगा तोडायला, शेंगा तोडणार नाही निघ नाही मग तर पैसाच पैसा आहे.
हो पण आता ते तुरीच्या शेंगाचे भाव उतरले ना रे झुमर, आता भाव नाही राहिले ना. नाही तर पहिल्या दिवशी आपल्याला मस्त सातशे रुपये झाले ना, दुसऱ्या दिवशी पाचशे झाले. आज काय झालं आपल्याला अडीचशे अडीचशे. म्हणून माझा असा विचार आहे का आता म्हटलं तुरीचं बंद मारून देऊ, दुसरं काहीतरी पाहू.
दुसरा काय पाहिजे शिवलाल भाऊ, चना निघाले टाइम एक दोन हप्ते, तोपर्यंत काय करायचं म्हणून मला दुसरा काम भेटेपर्यंत आपलं हे चालू होते तुरीच्या शेंगाचा. मग दुसरा काम भेटला आपल्याला की मग ते करू, हे बंद मारून देऊ आपण.
बरं तसं करू मग हे चालू आपल्या तुरीच्या शेंगाचं नाही. हा खपल्या नाही खपल्या आपल्या कोणता घरचं चाललं, जे काय चाललं ते कंदेल बुड्यात चाललं.
नाही तर का आपल्या कोणतं घरचं चाललं, जे काय चाललं ते कंदील बुड्यात चाललं. आपल्याला भारबंदरच कोणता, फक्त संध्याकाळी जाणार शेंगा तोडून आणणार, सकाळी एक नाही नाही जर खपल्यात लागायला घरी खाणार. आपल्या कोणता घरचं चाललं.
तसंच करू मग लेकाले जाऊ दे, खपन तर खाऊ मग नाही खपन तर लेकाला घरी खाऊ आपण. जाऊ दे मग तिकडं तसंच करू आपण. आपलं हे चालू तुरीच्या शेंगाचं.
हो घरी खाऊन गेले का, घरी जर नाही खाल्ला डोराला टाकून देऊ. काय आपल्या कोणता घरचं चाललं.
काय जरी झुमऱ्या गोष्टी बंद करू द्यायला तर भंदा शिवून राहिला माया बिन ऐकून घेऊन घेऊन तर पुरं सत्यानाश करून टाका ना आपला. हो तसंही तो आज आपल्या मागं मागं दिसून राहिला मले. हो
झालंय वाटते लेकाच्या शेंगा ऐकून तसा आकलीच देता म्हणे आता याच्या शेंगा इकाचा संध्याकाळ लावतो त्याचा मेल. हो, तुलीच्या शेंगा कुठून आणून लायले कुठून नाही कपाल मेलच लावतो. थांबा तुम्ही लेको.
गेले लेकाले माहीत पडलं का तर काय माहीत माया बिन याच्या वरातलं शेंगा आपणच गायब करू राहिलो म्हणून मगन टाकून आपल्या मांग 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 घुमून राहिला. हे तर काही समजून नाही राहिलं याचं मॅटर काय ना काय नाही. ते विचाराच लागन काहून घुमून राहिला मागं तर. मगाशी विचारायचं मगाशी दुकानात चाललो म्हणे. आता काय माहित का आता कुठं चालला आणि काय तर.
एक काम करतो, विचारून घेतो शिवलाल भाऊ मी. ऐ ऐ बांधा जरा कुठं रे, कुठं चालला म्हटलं?
मी कुठं चाललो, मी तुमच्याच मागा तो तुमचा पूर्ण पताच कालतो. हो, कुठून शेंगा आणून लायले कुठून नाही पाल मेलाच लावतो ना संध्याकाळपर्यंत. आज लंग्यातच पकडतो तुम्हाला तुलीच्या शेंगा तोलतानी आणि चांगला बदलतो. हो, फक्त आता कसा थबूत नाही ना. हो, मग एकदा तुम्ही भेटले मावाला म्हणजे लंग्यात मग तुम्हाला दाखवतो कसा काय तुलीच्या शेंगा तोलून नेणार राहते आणि काय येते. माझ्या किती माझ्या शेंगा लागून टाकल्या मावालातल्या मा बाबा मलाच म्हणून लायले आणि तोले इकडे मस्त लेकाचे पैसे कमावून लायले. हो, थांबा ना तुम्ही. अरे झुंबल भाऊ पाच वाजले ना तर धोला आले तर एक गायत नाही आली माली गली. हो, दोन आल्या बोला बोला एक लेकाची कुठं गेली काय गेली तर म्हणून तिले पाल चाललो मी.
असं आहे का? तिले पोरा लावते मग आता ह्या गल्लीतून जातो तिकडून निघतो. मी म्हटलं बा आमच्या मागं मागं येऊन राहिला, कोणता काम आहे म्हटलं मग आमच्यासोबत, आमचा पिछा करून राहिला म्हटलं. हा म्हणून तुला विचारलं बा.
तुमचा घाले पिता घालणार बा, मी मागायला पाहून राहिलो आले ते गली म्हणून तिले पाहू राहिलो मी. हो त्याला येतो बा. इथंच लायतो मी लपून. हो या त्या पायथीवर लायतोय काय गोष्टी करते काय नाही. हो पुन्हा ऐकतो मी लपू लपू आता. हो येतात पुन्हा मेलात लावत आहे मला.
पा शिवलाल भाऊ झाली तुमच्या मनाला शांती, काही त्याला माहित नाही पडलं माहित नाही पडलं, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. चला मग आता जा घरी तुम्ही जा, मी जातो हातपाय घेत पाय धुवून चाय घे पिऊन आता. हो जा तुम्ही जा घरी. हा मग बसू गोष्टी गिष्टी करून मग संध्याकाळी जेवलं का मग आपल्या कामी चाललं जाऊ आपण.
हो ये मग तिथं आपल्या निंबात धडा पाहिजे, नाही तर मग माझ्या घरी येतो झुमर बोलवाले.
हो हो घरी येतो घरी येतो मी घरी येतो.
काही लागला का रे बा चोराचा पत्ता गीता? सकाळपासून चोराच्या मागा लागेला आपण. कोणाला म्हटलं काही चोरगीर भेटला का? काही कोणाला डाऊट शक की कोणाला काही झाला का? आम्हाला तर काहीच नाही भेटलं बा झाबरू साहेब. लाराने मी सकाळपासून घुमून राहिलो. याच्या मागं जात त्याच्या मागं जात, पण कोणता चोर नाही भेटला आणि कोणाला डाऊट नाही झाला आणि कोणाला शक नाही झाला, काहीच नाही. हा तुम्हाला कंदीला पाहिजे. तुम्हाला कोणी भेटलं का? हा काही कोणावर शक गिक झाला का तुम्हाला? लवकर सांगा. हो, आम्हाला कोणी नाही भेटलं. तुमचा तर पोरगं कुठे गेला भांदास?
काय माहित बा थाप तो कुठं गेला आणि काय त्याचा पत्ता नाही, घरी जेवला नाही काही नाही, कुठं घुमून लागला कुठं मांग गेला आणि काय त्याचा पत्ता नाही बा.
असं का जेवला नाही सकाळपासून तो? म्हणजे त्यानं चोराचा पत्ता लावला शंभर टक्के. हो, तो पाठलाग करून राहिला अजून चोराचा. हो, त्याला आधी सांगितलं होतं कोणाला शक गिक झाला का त्याचा आखरीपर्यंत पाठलाग करायचा, म्हणजे त्याने चोराचा पत्ता लावला वाटते. हो
काय माहित बा धाबलू साहेब, तुम्हाला तर वाटतं त्याने तोलाचा पत्ता लावला होता म्हणून. मला लेगाल कवलीचा भोलता नाही, मला लेगा त्याच्यावर ठेवले त्यानं गायब केला वाटते, मला तसंच वाटते.
माहीतच पडते ना कंदीला बाई, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले? माहीतच पडते कोण गायब केला कोण नाही. आज संध्याकाळी दूध का दूध और पाणी का पाणी वा संध्याकाळी होणारच आहे. काही टेन्शन घेऊ नका. आता नाही भेटला तर संध्याकाळी भेटणारच आहे. हो तर बा झाबरू साहेब नाम लिहावर शैतान तो बा आला भांडास. का रे भांडा, तुला लावला वाटते चोराचा पत्ता नाही? सांग मग कोण आहे तो. हो, काढू का त्याची वरात, कोणता चोर आहे तो काय होत त्याची वरातच काढू चांगली. आता
धाबले साहेब पत्ता गित्ता लावला मी ना, पण शंभर टक्के नाही हो, सात टक्के पत्ता लावला मी ना. मला तर वाटते का ते तोला वय फक्त संध्याकाळी ते लंग्यात पकडले पर्यंत आहे. एकदा ते लंग्यात पकडलं तुलीच्या ठेंगा तोलता नाही मग लेगाल चांगला बदलू. हो आता फक्त मला दलाचा ठेकाय त्याच्यावर, दलाचा गायले अर्ध्याहून जास्त ठेकाय त्याच्यावर लेगावर. हो
म्हणजे शंभर टक्के नाही माहित तुला चोर तोच आहे म्हणून, तुला फक्त त्याच्यावर शक आहे नाही? बरं पाहून घेऊ, ते असू शकते, काही विषय नाही. कोण आहे तो?
ते तुम्हाला पहिले थांबतलं होतं शिवलाल भून धुमल भू, हो त्याच दोघं आहे, हो त्याच दोघांना मला ठेव काय. हो शंभर टक्के ठेका मला त्याच्यावर तेच होय म्हणून. पण शंभर टक्के म्हणले सात टक्के ते होय मला तर वाटून लागलं, पण त्याला टक्के माहित नाही. आता आपण जोपर्यंत त्या लंग्यात पकडलं नाही तोपर्यंत काही माहित पडत नाही. धाबलं तर मी काय म्हणतो पुत्ता त्या मतान काय ऐकू नका. त्या दोघांना मी इतारला, ते दोघं तर नाही होय, ते दोघांना दलातून आणले म्हणजे ठेंगा मी इतारलं ते मग नाही तर ते दोघं नाही होय, या पुत्ताच्या मतान काय ऐकू नका, काही काय लावते. हो
तुम्ही म्हटलं कंदीला पाहिजे अजिबात बोलू नका. तुम्ही तर चोराचा पत्ता लावून नाही राहिले, तो बिचारा लावून राहिला त्याच्यामध्ये खोटा काढून राहिले. ते नाही होय, असं नाही होय, तसं नाही होय, दलालतून आणून राहिले, इथून आणून राहिले. तुम्हाला माहित आहे का? हा चोर काही सांगते म्हटलं, चोर कधी खरे सांगत असते का मी तुमच्या घरातून चोरून आणून राहिलो म्हणून? तर तसं सांगा ना, दलातून आणून राहिलो, इथून आणून राहिलो, तिथून आणून राहिलं. हा ती म्हटलं उगं मुगं बसा फालतू, तो काही ना काही तपास करून राहिला, चोराचा पत्ता लावून राहिला, त्याच्यामध्ये खोटा नका काढा तुम्ही.
बोला बा गुच्चा बोलतो मी आता, शब्द बोलत नाही मी. हो काहीच बोलत नाही मी आता. हो
बरं जाऊ दे भांडा, संध्याकाळी माहीतच पडते कोण चोर आहे काय होय, दूध का दूध पाणी होणार आज. हो
हो साहेब ते तर संध्याकाळी पत्ता लागणार था, पण मी आता त्याचा पत्ता घालून टाकतो. हो ते कोण होय काय होय, हो त्याचा आताच पत्ता घालून टाकतो मी. हो.
अरे राहू दे ना भांडा, आता काय पचन मध्ये लावून राहिला तर अर्धा घंट्याने दिवसच डुबते, मग संध्याकाळी येतेच चोऱ्या करायला, मग ते रंगातच पकडून घेऊ. आता तू जेवला नाही म्हणते, आता जेवण घेऊन करून घे, सकाळपासून जेवण नाही म्हणते तू. आता जेवण घेऊन करून घ्या आधी पहिले, मला उद्या संध्याकाळी मेळ चोरायचा.
हा शिवलाल भाऊ, अरे झालाच ना का चाय पिऊन झाला ना? हा शिवलाल भाऊ.
हो झाला ना झुमर, चाल चाल मी तीच वाट पाहून राहिलो तर आता येईन मग येईन आता येईन मग चला आता चला आला आता चाल हो, बसू तिकडं.
मग तुम्ही आज मी पत्ता घालले ते थोलातच नाही ना, मायना भांदात आहे ना, पाहत जात कोणता तोल येतो काय, आज पत्ता घालूनच लावतो, थांबा तुम्ही.
का झुमर भाऊ किती वाजता चालता? आणि तिथंच चालता का दुसरीकडे चालता म्हटलं आज?
हो ना, जसं सांसून झालं का तसं चाललो तू. आज कसं मला जराशी थंडी कमी वाटून राहिली तर लोक आज जास्त वेळपर्यंत जागीर आहे, तर आपल्याला जरासा लेटच जा लागन.
हो आणि मी म्हटलं शिवलाल भाऊ आपण नाही का उद्याच्या शेंगा आजच घेऊन येऊ, उद्या जायचं काम नाही मग फालतू. हा आजच मस्त घेऊन येऊ का बघा.
हो रोज रोज जाणं काही बरं नाही, कोणाला दिसलो का काही कोणाला भेटलो हा फालतूच घरावर घोटे. हो आपण तसंच करू, आपण आजच घेऊन येऊ उद्याचे.
त्या भांदास काय करू राहिला का इथे? इथं चोरासारखा बसून गेला आणि काय करून राहिला आणि काय नाही इथं. ए भांदास, अबे काय करू राहिला बे? ए भांदास,
तर माझी ना दलिन दलाने केला लेकाचा कान, मग लपू लपू गोष्ट ऐकून राहिलो होतो, पुला आता सत्यानातच करून टाकलं लेकाना. ते दिसलं आता शिवलाल बोले दिसलो आणि झुमल बोले दिसलं, त्याला आता पुन्हा लेकाना सत्यानातच करून टाकला दोघांनी लेकानं.
माबीन ह्या इथं काय करू राहिला तर लेकाचा? हा का रे झुमरे हा पाहिना हा बिना भांदशी इथं काय करू राहिला काय झालं लेकाचा?
आपल्या गोष्टी गिष्टीत नव्हतं ऐकून राहिला शिवलाल भाऊ या. हा मामी बरं झाले दोघं जण आले मैत्री पडले आले का इथं बसून आहे म्हणून. मामी आपल्या गोष्टी ऐकल्या का काय म्हटलं का ना?
अबे काय करू राहिला म्हटलं भांदास, काय करू राहिला म्हटलं तिथं?
अबे दुकानात चाललो तुम्ही थकल्या ना ले, तर दोन दहा ते कलदाल पडले माही इथं, हो म्हणून ते पाहू लागलो मी. आणि दलिंदल ते काय आलं काय माहिती इथं. हो, मग तर गोष्ट ऐकून आलो होतो, तिथं आले दलिंदल. मग थांबा भेटत तिकडे एक तुम्ही, तुम्हाला चांगला थुपकालतो तिकडं, थांबा तुम्ही.
याचं काय मायाबीन काम आपल्या जवळ जवळच पडून राहिलं का रे? हा दुकानात जाते आपल्या जवळून जाते, ते पैसे पडतात आपल्या जवळ पडते. याचं मॅटर काय आता काही समजून नाही राहिलं मला, का आपलं लक्ष ठेवून राहिला का काय करून राहिला याचं काय समजून नाही राहिलं बा झुमर मले. तो काहीतरी मले दालमध्ये काला वाटून राहिला बा झुमर, तो काही म्हण गडबड वाटून वाटून राहिली मला काहीतरी.
मग एक काम करू ना शिवलाल भाऊ, आज आपण सुट्टी मारून देऊ आपल्या कामाला. आज काय नवरे ते शेंगण मेगा तोडाले. सगळ्यापासून आपल्या पायदूर दिसून राहिला. पहिले भेटला तर पहिले म्हणे दुकानात चाललो, नंतर भेटला तर गाय नाही आली म्हणे घरी, गाय गाय पाल चाललो. आणि आता मग तिथं पैसे पडले म्हणते, म्हणजे आपल्या जवळ जवळ पडून राहिला काय काम. हा जाऊ दे आज काय जाऊ, सुट्टी मारून टाकू आपण.
हो तसंच करू लागाल, चाल तू जाय घरी मी जातो घरी, चाल. हो
मग भेटले का भेटायचे ते दोन ताजे काल तर भेटले का? का पाहू लागू?
जाऊ द्या, काही पाहू नका लागू तू, मायबीन थकला सत्ताना करून लागला लेको तुम्ही. चला तुम्ही धाबलू थाप पाहिजे चला, हो, सांगतो लेको तुमच्या काल चला तुम्ही. हो चोरायचा तर पत्ता नाही दिसून राहिला मायाबीने, चोर लेकाच्या उपायले का कुठे गेले का काय त्याले पत्ता लागला का तर काय म्हणतो आपण त्याची इथं वाट पाहून राहिलो म्हणून पत्ताच लागला झबलू साहेब त्याला आज काही ना काही त्याचा मेल लावून राहिलो म्हणून आपण. मग नाही तर मग ते निमत झाला पाहिजे गोष्टी करून राहिले होते. मी निमाच्या मागून मस्त त्याच्या लपू लपू गोष्टी ऐकून राहिलो होतो. हे दोघं जण आले का ते त्या त्यांना आला आणि त्याला म्हणले आवाज, हो त्याला दिसलो मग मी. हो त्याला तर वाटलं ह्या लपू लपू कोणत्या गोष्टी ऐकून आला होता म्हणून ते काय आले नाही दोघं जण आत. या पुन्हा ह्या दोघांना लेकांना कान करून टाकला. पण मी नाही ऐकलं ऐकलं त्याच्या गोष्टी, त्याच्या गोष्टी चालू होत्या थोडा थोडा मला बारीक बारीक आवाज दे. हो
काय चालू होतं भांदास त्याच्या गोष्टी काय तुला ऐकायला आलं असेल ना, काय चालू होतं बा?
ते म्हणे चुलाल बुवा थंडी कमी आहे म्हणे, तर लवकर लोक थांबून नाही म्हणे, घराच्या बाहेरच लाईन म्हणे, तर आज आपल्याला जरा लेट जा लागेल म्हणे. हो मला एवढं ऐकलं मी ना. हो असं काय म्हणजे शंभर टक्के ते चोर आहे नाही? हा खरं म्हणलं शंभर टक्के चोर तेच आहे. तेच धाबले तर दुसऱ्या जर असते तर ते आले असते आधी तोली गलाले. ते आले कोण नाही कोण की मग मी त्याच्या गोष्टी लपू लपू ऐकताना दिसलो ना म्हणून त्याला तो आतला आत काही ना काही गलबल आहे म्हणून काही ते आले नाही. हो, शंभर टक्के सांगतो ना मी ह्या लाऱ्यानं आणि चताना पुन्हा कान करून टाकला नाही तर आज त्याला चांगला सुतला होता लंबा. हो अरे वा साहेब ते दोघं नाही होय, मी सांगतो ना शंभर टक्के सांगतो झुमल्यानं चिवल्या होत नाही. या पोता कुठे कुठे लावते तुम्हाला सांगून राहिले तुम्ही ऐकून आले माई तुम्ही तिथे ऐकून राहिले. मी सांगतो ना तोल येणार थोड्या वेळानं. हो तोल ते दोघं नाही होय, तोल दुसरा तो कोणतरी. हो
बरं तुम्हाला असं वाटते चोर दुसरा होय नाही ह्या म्हणते ते दोघं जण होय. बरं माहीतच पडते ना मग. तुम्हाला कोणाला वाटते का अजून का चोर कोण आहे काय होय तुम्हाला वाटते का तुमच्या तिघाले? अं, आम्हाला दोघांना तर काहीच नाही माझ्या साहेब.
मला काहीच नाही माझ्या आहे, मला काहीच नाही. हो बरं पाहू मग वाट आता होणार आता दूध का दूध पाणी का पाणी, आता कोणते चोर आहे काय आता माहीतच पडते. झाबरू साहेब एकदा येऊ का तुरीतून पण चोर आले की काय तर आपण इकडे साईड उभे आहे, ते जर आले असेल तर तुरीच्या संग तोडत असेल येतो पाहून एकदा. बरं जा दोघं जण या पाहून, असं तर गुच्छा मध्ये सांगा नाही ते पळून जा कल्ला बाजार करता नका. हो झाबरू साहेब चालेल चाल येऊ पाहून आपण.
हाय का रे मारती तिकडे चोरा दिसू लागले का?
कुठं बे काय जे चोरानं मोर होय तर माया बिना पायती राहायचे एक चोर नाही आला आणि दोन तीन दिवस आधीपासून त्याच्या वारामध्ये चोरी होऊन राहिली आणि आज काय चोर कुठं उभा आले आणि काय काय माहित काय माया बिना पायती राहतले काय आलेच नाही.
जाऊ दे, नाही आहे ना चल मग झाबरू साहेबला सांगून द्यायच नाही म्हणून आलेच नाही चोर. हो चला मग घरी. हो.
नाही तर का फालतू तर डोळे फोडण्यामध्ये मजा आहे का चोरण मोर माया बिन कुठं उपायला काय म्हटलं काय. हो चाल जाऊ सांगून देऊन चला घरी चला झोपा, काय फालतू इथं डोळे फोडून राहिला तर चला. काय म्हणते मारते आहे का चोर? हा कुठं आहे झाबरू साहेब चोरण मोर माया बिन कुठं उपायले काय काय तर काय माहित. हो चला जाऊ द्या. हो ते चोरण मोर काही येत नाही. हो, बारा वाजून राहिले ना अजून चोराचा पत्ता नाही. बोला येन कचे चोलाला पहिलेच माहित पडलं ना ते तर मेल लावला म्हणून आपण इकलं म्हणून ते काय आले नाही. मी सांगतो ना शंभर टक्के ते झुंबल बोन चुलल भूत होय. हो ते चोली करून राहिले आपल्या वाल्यातला चेंगा. हो चोला ते होत नाही ना झबलू साहेब, चोला ते दोघं नाही होत, चोला दुसलाच आहे मग नाही तर चोला ते नाही दोघं. पा कंदीला पाहिजे माही गोष्ट ऐकून घ्या. ते जर चोर नसन तर उद्या ते चोरीच्या शेंगा इकाले आणन, आणि ते जर चोर असन तर मग ते इकाले आणणार नाही, कारण की ते चोरी केली नाही तर त्याच्या पच्च्या कुठच्या शेंगा येन. हा मग पाहायचा उद्या जर त्यानं शेंगा आणल्या इकाले तर ते चोर नाही होय, आणि त्यानं जर आणल्या नाही तर मग ते चोर होय. हो शंभर टक्के. हा धबलू साहेब बोला बोला उद्या जर त्यानं शेंगा इकाले आणल्या नाही तर मग त्या शंभर टक्के ते चोलं होय. होय म्हणजे उद्या तशी ती इकाले आणतच नाही पहा तुम्ही. हो ते तोलं मी सांगतो ना शंभर टक्के ते तोलं होय. उद्या त्याचा मेल लागते आपल्याला. हो
उद्या मग त्याच्या घरी जाऊन देऊ द्यायला काय पैसा त्याला काय आता भरपाई मागू. हा फक्त आता माहित पडायचा ना शंभर टक्के माहित नाही ना आपल्याला. उद्या जर त्याने शेंगा इकायला आणल्या तर मग ते चोर नाही होय, नाही जर आणल्या तर मग चोर होय ते मग काढू लेकाची घोडपून जा. हा चला मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये, आणि आपल्या चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि पुढचा भाग बनवू का ते पण सांगा. हो तसं बनवणार तर आहेच म्हणा, पण कमेंट करा कमेंट करा म्हटलं. हो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.